नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमचंद्र पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतोय. पोलीस भरती 2024 साठी गणित आणि बुद्धिमत्ता हे दोघं विषय फार महत्वाचे आहेत. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की ही स्पर्धा परीक्षा जर तुम्हाला जिंकायची असेल तर ह्या दोन विषयांमध्ये आपलं प्रावीण्य असणं गरजेचं आहे आणि हे दोघं विषय सरावाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जिजाऊच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी वाचनालयांमध्ये, अनेक तालुक्या लेवलला अकॅडमीजमध्ये पोलीस प्रशिक्षण दिलं जात आहे. शारीरिक तुमचं फिजिकलची तयारी तर फार चांगल्या पद्धतीने चाललेली आहे आणि त्याच पद्धतीने तुमची लेखी परीक्षेची देखील तयारी व्हावी आणि म्हणून हा ऑनलाईनचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आहे. तुम्हाला रोज ऑनलाईनच्या माध्यमातून गणित आणि बुद्धिमत्तेच्या काही प्रश्नांचे अनालिसिस, विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून प्रोव्हाइड केले जाईल, जेणेकरून तुम्हाला या विषयांची काही भीती जर असेल ती भीती दूर होईल. पुन्हा परीक्षेमध्ये ज्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात तशाच पद्धतीच्या प्रश्नांवर आपण या ठिकाणी चर्चा करणार आहेत आणि म्हणून तुमचा वेळ हा सत्कारणी लागावा. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण बघतो की आपल्या परीक्षेला जे गरजेचं नसतं ते व्हिडिओज आपण बघत असतो आणि आपला वेळ वाया जातो. म्हणून ज्या प्रमाणे तुमच्या परीक्षेची गरज आहे त्या परीक्षेची गरज ओळखून तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेवरचे प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्यांचे अनालिसिस करून दिलेलं आहे. तर मी सर्वांना विनंती करेल, पेपर पेन्सिल घेऊन बसा. 10-10 प्रश्न आपण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण घेणार आहेत आणि मग नंतर 20-20, 25-25 प्रश्नांचा एकदा तुम्हाला व्यवस्थित सवय झाल्यानंतर आपण 25-25 प्रश्नांचा टप्पा देखील त्या ठिकाणी करणार आहेत. चला तर मग आपण सुरुवात करू विद्यार्थी मित्रांनो. पहिला प्रश्न आपल्या समोर येतो बघा. या प्रश्नामध्ये तुम्हाला ऋणसंख्यांचा गुणाकाराच्या संबंधी नियम या ठिकाणी वापरायला सांगितला आहे. ऋण 3 गुणिला ऋण 3 गुणिला ऋण 3. तर आता बघा, 3 जर संख्या ऋण संख्या असतील आणि त्यांचा जर गुणाकार करायचा असेल तर तो संख्यांचा गुणाकार ऋणच येणार आहे, म्हणजे हा धन असणाऱ्या उत्तर तुमचं कधीच असणार नाही. 3 गुणिला 3 गुणिला 3 म्हणजे 27 होतं, तुमचं उत्तर वजा 27 असलं पाहिजे, जे दिलेलं नाहीये म्हणून तुमचं उत्तर असणार आहे यापैकी नाही. साध्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात विद्यार्थी मित्रांनो. खूप सोपे सोपे नियम जर तुम्ही व्यवस्थित जर लक्ष दिलं तर तुम्हाला या प्रश्नांचे उत्तर काही सेकंदात आणि कॉन्फिडेंटली फार ॲक्युरेसीने तुम्हाला देता येईल. समान संबंधावरचा हा प्रश्न बघा, जंगल, झाड आणि नदी. तर या ठिकाणी जर तुम्हाला उत्तर द्यायचं झालं तर नदीसाठी अचूक पर्याय तुमचा हा मासा असणार आहे. म्हणजे जंगलामध्ये आपण नेहमी काय बघतो, झाडं असतात जंगलामध्ये, त्याप्रमाणे नदीमध्ये आपल्याला काय सापडतो, मासा सापडतो. पण या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे.
असं मी नेहमी सांगत असतो बघा, गणित आणि बुद्धिमत्तेचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुमचे कमीत कमी 30 पर्यंतचे वर्ग, 20 पर्यंतचे घन पाढे पाठ असले पाहिजे, मूळ संख्या पाठ असल्या पाहिजे, विभाज्यतेच्या कसोट्या पाठ असल्या पाहिजे. नक्की तुम्हाला याच्यावर 2-5 प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी देता येतील. वर्गमुळात 144 अधिक वर्गमुळात 784 याचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. वर्गमुळात 144 म्हणजे हा 12चा वर्ग विद्यार्थी मित्रांनो, अधिक 784 हा 28चा वर्ग आहे. दोघांची जर बेरीज केली तर उत्तर तुमचं 40 येईल, पर्याय क्रमांक 3. म्हणजे सराव जर तुमचा योग्य पद्धतीने झाला असेल आणि जिजाऊच्या माध्यमातून तुम्हाला जे ऑनलाईन ऑफलाईन जे प्रशिक्षण दिलं जातंय विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, या ठिकाणी क्वालिटी दर्जाचंच तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल, या ऑफलाईन असो या ऑनलाईन असो. ऑनलाईन सेशन मध्ये देखील तुम्हाला असं वाटणार की हे आपल्याला ऑफलाईनच शिकवतात, आपल्या समोर बसून शिकवत आहेत, तितक्या तत्परतेने तुम्ही करा, नक्की तुमच्या हातात यश मिळेल. जेव्हा वेळ 3:40 होते तेव्हा घड्याळीचा तास काटा व मिनिट काटा यांच्यामधला कोन किती अंशाचा असेल ते आपल्याला शोधायला लावलाय. लक्षात घ्या, घड्याळीचा तास काटा व मिनिट काटा यांच्यामधला कोन काढण्यासाठी हे सूत्र तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा, 11/2 m वजा 30 h. M म्हणजे काय? एम म्हणजे मिनिट काट्याची स्थिती आणि एच म्हणजे काय? तास काट्याची स्थिती. म्हणजे या ठिकाणी जर 3:40 जर बघितलं आपण, मिनिट काटा हा 40 वर आहे म्हणजे एम ची किंमत झाली 40 आणि तास काटा हा 3 वर आहे म्हणून एच ची किंमत झाली 3. तर टाका कोन आपल्याला आता काढायचं, तर ह्या किमती आपण त्या ठिकाणी टाकणार आहेत. तर 11/2 गुणिला 40 ओके वजा 30 गुणिला 3. सो संक्षिप्त रूप द्या, हा दोनाने कॅन्सल करेल, याच्यावर 20 होतील. 11 दुने 22 म्हणजे 220, 220 वजा 30 त्रिक 90, 220 मधून जर तुमचे 90 गेले तर तुमचं उत्तर येणार 130. म्हणजे मिनिट काटा आणि तास काटा यांच्यामध्ये 3:40 130 अंशाचा कोन या ठिकाणी बनणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे सूत्र लिहून घ्या, म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, तुम्हाला पेपर पेन्सिल घेऊनच बसायचंय, फक्त इतिहास भूगोलासारखं हे सत्र तुम्ही ऐकू नका, तुम्हाला पण करायचंय. ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय की काही गोष्टी आपल्याला लिहायच्या आहेत तर व्हिडिओ पॉज करा, व्हिडिओ पॉज करून त्या गोष्टी लिहून घ्या. चला पुढचा प्रश्न, 1 ते 16 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज आपल्याला विचारली आहे. आता बघा, क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्यासाठी सूत्र वापरलं जातं n कंसामध्ये n अधिक 1 भागिला 2. या सूत्राचा वापर आपल्याला करावा लागतो. n म्हणजे काय? शेवटची संख्या. आता या गटामध्ये असलेली शेवटची संख्या किती आहे? 16. म्हणजे n ची किंमत आपल्याला 16 पुटअप करायची आहे. म्हणजे बघा तुमचं उत्तर काय येणार आहे, 16 गुणिला 16 अधिक 1 17 भागिला 2. ओके, बे एक बे, बे आठी 16 आणि 17 आठे किती होतात? 17 आठे 136 होतात विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तुमचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तुमचा येणार आहे 1. येस.
तर सूत्र लिहून घ्या. प्रत्येक त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही ना काही सूत्र देतोय. 250 किमतीची, 250 किंमत आहे एका वस्तूची आणि ती 50% वाढली. 50% म्हणजे काय रे मित्रांनो? 50% म्हणजे अर्धा, म्हणजे 125 रुपयाने ती वाढली. 250चा अर्धा किती झाला? 125 रुपयाने ती वाढलेली आहे. म्हणजे तुमची नवीन किंमत त्या वस्तूची किती होणार आहे? 375 होणार आहे. इतके साध्या साध्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. नक्की तुमचं आजचं हे सत्र बघितल्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता या दोन विषयांची भीती थोडीशी दूर होईल आणि एक वेगळा दृष्टिकोन तुम्हाला याच्या बाबतीत मिळणार आहे. बघा, हा बुद्धिमत्ते चाचणीवरचा प्रश्न आहे. 9 गुणिला 5 बरोबर 54. जर 9 गुणिला 5 54 होत नाही मित्रांनो, 7 गुणिला 4 बरोबर 82, तर 9 गुणिला 8 बरोबर किती किंवा 8 गुणिला 9 बरोबर किती? आता 5 गुणिला 9 केले तर किती होतात? 45 होतात. आणि 45च्या अंकांची अदलाबदल केली तर मला 54 भेटतोय. मग त्याच प्रकारचं कारण या ठिकाणी तुम्हाला 7 आणि 4 मध्ये दिसतंय का? 7 चौक 28 होतात आणि 28च्या अंकांची अदलाबदल केली तर तुम्हाला मिळतंय 82 मिळतंय. तर त्याच पद्धतीने नवी आठे किती होतात विद्यार्थी मित्रांनो? नवी आठे 72 होतात. 72च्या अंकाची अदलाबदल जर केली तर तुमचं उत्तर 27 यायला पाहिजे, तो तुमचा पर्याय क्रमांक 3 आहे. प्रत्येक प्रश्न जर तुम्ही वेळ जर बघितला तर एक 15 ते 20 सेकंद तुम्हाला लागणारे विद्यार्थी मित्रांनो. सराव नक्की करणं महत्वाचं आहे. Practice makes man perfect. सराव महत्वाचा आहे आणि तुम्हाला जिजाऊच्या माध्यमातून ऑफलाईन आणि ऑनलाईन हा सराव करून घेतला जाणार आहे. 42 मीटर लांबीचं कापड आहे, त्याला 6 ठिकाणी सारख्या अंतरावर कापलंय. लक्षात घ्या, जर 6 ठिकाणी जर कापलंय तर त्याचे 7 तुकडे होणार आहेत. लक्षात घ्या, 6 तुकडे नाही होणार आहे, 7 तुकडे होतील. आणि 42 मीटरचे 7 तुकडे म्हणजे 42 भागीला 7, 42 भागीला 7 म्हणजे 6 मीटर. प्रत्येक तुकड्याची लांबी ही 6 मीटरची येणार आहे. येस, प्रत्येक तुकड्याची लांबी 6 मीटरची असणार आहे. पुढचा प्रश्न हा कॅलेंडरवरचा आहे. 10 जानेवारीला let us से आपण या ठिकाणी काय वार घेऊन घेऊ, तो दिला नाही, इथं मिसिंग आहे. सोमवार होता, 10 जानेवारीला सोमवार होता, तर 22 जानेवारीला किती होईल? आता 10 जानेवारी ते 22 जानेवारी जर अंतर मोजलं तर हे 22 दिवसांचं आहे, 12 दिवसांचं आहे. 12 दिवसांमध्ये जास्तीचे दिवस किती येतात? जास्तीचे दिवस काढण्यासाठी 7 ने भागावं लागेल. 7 ने जर भागितलं तर तुमची बाकी उरते 5. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, 12ला जर तुम्ही 7ने भागितलं तर 5 बाकी उरते. म्हणजे जो तुमचा वार तुम्हाला इथं दिला आहे सोमवार, सोमवारच्या पुढे तुम्हाला 5 दिवस जावं लागेल. सोमवारच्या पुढे 5 दिवस म्हणजे मागे 2 दिवस, तुमचं उत्तर शनिवार येणार आहे. लक्षात घ्या.
कारण की कॅलेंडरमध्ये 7 दिवसांचं सायकल असतं. इतक्या साध्या साध्या ट्रिक्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. आजचा व्हिडिओ मी मुद्दाम छोटा ठेवला आहे की जेणेकरून हे तुम्हाला माहिती व्हावं की जिजाऊच्या माध्यमातून ऑफलाईन अँड ऑनलाईन दोघं पद्धतीने मार्गदर्शन सुरू झालंय. एक विशिष्ट वेळेस तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला जाईल आणि त्याचा फायदा तुम्हाला सर्वांना व्हावा, हीच त्यामागची भूमिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला आजचं हे सत्र आवडलं असेल. Thank you very much. Bye bye. Happy learning.